विट्यात प्रहारच्या वतीनं टेंभा आंदोलन. शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर आमदारांच्या घरावर टेंभा मोर्चा आंदोलन करण्यात आले. विट्यातही प्रहारचे सांगली जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांच्या नेतृत्वाखाली आमदार सुहास बाबर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना शेतकरी कर्जमाफीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष सुनील सुतार म्हणाले, निवडणुकीआधी सर्वच पक्षांनी शेतकरी कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती, परंतु आता याबाबत मात्र सर्वच पातळीवर उदासीनता दिसून येते. आमच्या पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली व पक्षाच्या ध्येय धोरणानुसार आम्ही हे आंदोलन करत असून आम्ही आमदार सुहास बाबर यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन निवेदन दिलंय. विधिमंडळात याबाबत आपण निश्चित आवाज उठवू असं आमदार बाबर यांनी यावेळी सांगितलंय. हे आंदोलन शांततेत पार पडले. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी आजचं हे आंदोलन होतं. हे आंदोलन आमदारांना निवेदन देऊन आंदोलन आज करण्यात आलेलं आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत सर्व राजकीय पक्षांनी शेतकऱ्याची कर्जमाफी आणि शेतकऱ्याच्या मालाला हमीभावाची घोषणा केलेली होती. असे असताना सुद्धा येणाऱ्या झालेल्या अधिवेशनात आणि आत्ता सरकार स्थापन झाल्यापासून कोणीही ह्या विषयावर बोलायला तयार नाही आणि त्या विषयावर बोलण्यासाठी सर्व आमदारांना, महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांना हे शेतकऱ्यांच्या विषयाबद्दल जागरूक करण्यासाठी आजच्या ह्या आंदोलनाचा उद्देश होता. आणि त्याप्रमाणे आज हे मशाल मोर्चाचं आंदोलन करून शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आम्ही यांना जागृत करून आमदारांना त्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमदारांनी सुद्धा हा येणाऱ्या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आम्ही आग्रहानं मांडू असे आम्हाला गावी ग्वाही दिलेली आहे. अशा पद्धतीनं आमचे आज आंदोलन झालेले आहे आणि इथून पुढं सुद्धा शेतकऱ्याच्या विषयात प्रहार अशाच पद्धतीनं आवाज उठवत राहील.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.